जरांगेंच्या आज होणाऱ्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आलेली आहे. आज जरांगेंची बीडमध्ये इशारा सभा होणार आहे, तसंच मोठी रॅलीही निघणार आहे. त्यामुळे बीडमधल्या शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मनोज जरांगेंच्या संभाव्य आंदोलनामुळे जालना पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षकांनी हे आदेश दिलेत. मनोज जरांगे पाटलांच्या संभाव्य आंदोलनामुळे जालन्याच्या पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील पोलिसांच्या सुट्ट्या रद्द केल्या आहेत.
गरजेची आहे, मॅनपॉवरची आहे, इतर गोष्टींची आहे, ती कमी करणं, या दृष्टीने आंदोलन आहे या.
कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी हे आदेश दिलेत. मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांच्या SEBC आरक्षणातून रखडलेल्या नियुक्त्या करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मुंबई उच्च न्यायालयात मॅटच्या विरोधात निर्णय देण्यात आला. त्यामुळे या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. विविध पदांसाठी निवड झालेल्या 3485 उमेदवारांच्या नोकरीचा प्रश्न निर्माण झाला होता, मात्र आता या निर्णयामुळे तो सुटलाय. सरकारनं जरांगेंचं ऐकायला हवं, अन्यथा जरांगे मोर्चा घेऊन येतील असा उपरोधिक टोला भुजबळांनी लगावला. सोयरे, मुलामुलींचे सासू सासरे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सगळे जेवढे साखळीत येतील त्यांना आरक्षण द्या, त्यांचं काम करणारे असतील त्यांनाही आरक्षण द्यायला हवं असा उपरोधिक टोला भुजबळांनी जरांगेंना लगावलाय.
त्यांना सुद्धा आरक्षण दिलं.
जरांगेंनी सरकारला वेठीला धरलं नाहीये तर सरकारनं जरांगेंना वेठीला धरलंय अशी उपरोधिक टीका छगन भुजबळ यांनी केली. तसंच जरांगेंनी हुकूम सोडलाय त्यामुळे मुंबई कोलमडली तर कोलमडली असा उपरोधिक टोलाही भुजबळांनी लगावलाय.
काय ते सांगतात आणि हे लोक काम करतच नाहीत.
राज्य सरकार जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत निष्क्रिय ठरलं अशी टीका काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. सत्ताधारी पक्ष लोकशाहीला आग लावण्याचं काम करतोय, सत्ताधाऱ्यांना विरोधकांचा आवाज दाबायचा आहे असा आरोपही प्रणिती शिंदे यांनी केलाय. जे तरुण पार्लमेंटमध्ये शिरले ते बेरोजगारीचं प्रतीक असल्याचंही त्या सोलापुरात म्हणाल्या. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे शुक्रवारी पुन्हा एकदा एकत्र दिसले. निमित्त होतं कौटुंबिक सोहळ्याचं. राज ठाकरेंची बहीण जय जयवंती यांचा मुलगा यश देशपांडेचा साखरपुडा दादरमधील एका हॉलमध्ये पार पडला. या घरगुती सोहळ्याच्या निमित्तानं उद्धव आणि राज एकाच फ्रेममध्ये दिसले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं अर्थातच राजकीय चर्चांना उधाण आलं. पवार कुटुंबात कुठेही मॅच फिक्सिंग नाही असं एक मोठं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अजित पवार गटातील आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत केलंय. आपल्या सोबत आलेल्यांना फसवायचं नाही, त्यामुळे घेतलेल्या भूमिकेत बदल नाही आणि ते स्टॅम्प पेपरवर लिहून देतो अशी ग्वाही अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.